हिंगोली लोकसभेची ठाकरे गटाकडून उमेदवारी जाहीर झाल्यानंतर माजी आमदार नागेश पाटील आष्टीकर यांची पहिली प्रतिक्रिया पाहूयात.
घटक पक्षाचे नेते मंडळी या सर्वांचे मी आभार मानतो. माझ्या सर्व सहकारी, आमचे सर्व जिल्हा प्रमुख, उपजिल्हा प्रमुख ते पार आमच्या शाखा प्रमुखापर्यंत सर्व घटक पक्षाचे सर्व कार्यकर्ते, माझे सर्व सहकारी मित्र यांनी जो सर्वांनी माझ्यावर जे विश्वास दाखवला त्या विश्वासाला सार्थ ठरण्याचा प्रयत्न आम्ही सातत्याने करत आहोत आणि आम्ही सगळेजण मिळून उद्याची येणारी ही निवडणूक, लोकसभेची निवडणूक नक्की शंभर टक्के जिंकून आणू आणि मोठ्या फरकाने जिंकून आणू हे आपल्या माध्यमातून मी सांगू इच्छितो.
आज उद्धव ठाकरेंनी काय कानमंत्र दिलाय तुम्हाला?
ते कान मंत्र वगैरे असं काही नाही आहे. रेग्युलर सगळ्याची आमच्या कार्यकर्त्याची मनोबल वाढवून देऊन येणाऱ्या काळामध्ये कोण्या पद्धतीनं आपल्याला प्रचाराच्या पुढे जायचंय एवढं सांगण्याचा मनसुबा होता.
मजहर शेख, सी चोवीस तास, Nanded. Sairam electronics and batteries, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये होलसेल दरात उपलब्ध. नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग.
बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण, थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.